तिरंगा रॅली निघालेली आहे, काय सांगणार?
जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय राहुलभाऊ बोंद्रे याच्या आदेशानुसार सर्व जिल्हाभरामध्ये तालुका आणि शहर काँग्रेस कमिटीतर्फे तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. चिखली शहरामध्ये पण शहर आणि तालुका कमिटीच्या वतीने आज इथे तिरंगा रॅली काढण्यात आली होती. जे काश्मीरमध्ये आतंकवाद्यांनी जे भ्याड हल्ला केला होता त्याचा निषेध म्हणून आपल्या देशाने पण त्याच्यावर स्ट्राईक, सर्जिकल स्ट्राईक केलं आणि आतंकवाद्याचे जे तळ उद्ध्वस्त केले, त्या आतंक आतंकवाद्याला मारणाऱ्या जे आपले जवान आहे त्याच्या त्यांच्या समर्थनार्थ आज आम्ही रॅली आयोजित केली आणि तालुका काँग्रेस कमिटीच्या आव्हानाला प- इतकं प्रचंड प्रमाणे प्रतिसाद देऊन इथे इतके मोठ्या संख्येने आपण सर्व उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो.
सर, आज ही जी रॅली निघालेली आहे त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
आज दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीसला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने तिरंगा रॅली आयोजित केली होती. तर आपल्या पहलगाम जो हल्ला झाला, या पहलगाम हल्ल्यात जे आपले जवान शहीद झाले, तसेच नागरिक आपले काही त्याच्यात मरण पावले आणि या सैनिकांनी जे शौर्याने लढले त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी ही एक महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीनं ही रॅली प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आयोजित केली आहे. आज आपण पाहताय की आपले सैनिक एवढ्या ताकदीनं तिथं लढत आहे आणि आपल्याला भाजपचे जे मंत्री आहेत, जसे मध्य प्रदेशचे विजय शहा यांनी एक वाक्य वापरलं की एक सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग हे आपल्या स्ट्रॅटेजी आपल्या देशाची म्हणजे लढण्यासाठी हे तिथे कार्य करत होते आणि त्यांच्यावर एका जातीवाद आरोप करून या जे शहानी असं वक्तव्य केलं की ज्या व्यक्तीचे आजोबा, वडील आणि हे सर्व फॅमिली या सैन्य आर्मीमध्ये, आपल्या आर्मीमध्ये आहे आणि त्यांच्यावर असा आरोप लावणे किंवा एखादं वक्तव्य करणे हे निषेधनीय. मी या ठिकाणी त्या गोष्टीचा सुद्धा निषेध करतो. आणि आज एकवीस मे ला आपल्या देशाचे माजी पंतप्रधान भारतरत्न स्वर्गीय राजीवजी गांधी यांचा आज स्मृतिदिन आहे. त्यांना त्यांच्या पावन स्मृतीला मी विनम्र अभिवादन करतो आणि जेव्हा केव्हा हा देश अडचणीत येईल तेव्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस ही निश्चितच कोणत्याही सरकारसोबत असो या देशाच्या जनतेसोबत असो, सर्व जातीय भेद, मनभेद, मतभेद हे सर्व विसरून त्यांच्यासोबत राहील असं आश्वासित करतो. आणि आज या सैन्यांना आपलं ताकद, मनोबल वाढलं पाहिजे यासाठी ही तिरंगा रॅली महाराष्ट्र.
आज तिरंगा रॅली निघालेली आहे चिखली शहर व तालुका काँग्रेसच्या वतीने, काय सांगणार?
आज पुलवामा येथे झालेल्या देश अतिरेकी हल्ल्यांवर देशावर जो अतिरेकी हल्ला झाला होता, तर यामध्ये सोफिया कुरेशी व आपल्या पूर्ण संपूर्ण टीमने, देशातील वीर सैनिकांनी त्यांच्यावर पाकिस्तानमध्ये घुसून जो हल्ला करून दहशतवाद्याचा खात्मा केला, त्याचा जल्लोष करण्यासाठी, सैनिकांचा आत्मबल वाढवण्यासाठी चिखली कॉ शहर काँग्रेस कमिटी व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते व या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने गावातील नागरिक, देशप्रेमी लोक यामध्ये उपस्थित होते.
आज या ठिकाणी जी तिरंगा रॅली निघालेली आहे, देशाप्रती या ठिकाणी जो भावना व्यक्त होतात, काय सांगणार?
बावीस एप्रिलला पहलगाममध्ये पर्यटकांवर आतंकवाद्यांनी जो हमला केला, त्या हमल्याचा निषेध करण्यासाठी, त्या हमल्यांमध्ये जे निष्पाप पर्यटक मारले गेले त्यांना अभिवादन करण्यासाठी आणि त्यानंतर या देशाच्या पाकिस्तानमध्ये जो एअर स्ट्राईक केला, त्यांचे आतंकवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करण्याचं जे काम केलं, यांच्या नेतृत्वामध्ये ही लढाई लढल्या गेली, त्या सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग या वीर सैनिकांना चा सन्मान करण्यासाठी आणि सर्वच जे सैनिक देशाच्या रक्षणासाठी आपल्या प्राणाची बाजी लावतात त्यांचं मनोबल वाढावं, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि जे सैनिक, जे निष्पाप निष्पाप नागरिक या हल्ल्यामध्ये या युद्धादरम्यान बळी गेले त्यांनाही अभिवादन करण्यासाठी ही रॅली काढण्यात आली. आज देशाचे दिवंगत पंतप्रधान राजीवजी गांधी यांची पुण्यतिथी आहे आणि हा दिवस दहशतवादी दहशतवादी विरोधी दिवस म्हणून राबवला जावा ही भावना याच्यामागे आहे. तो विवेकवाद घेऊन या रॅलीचं आयोजन आज जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं इथे करण्यात आलं.
सव्वीस सत्तावीस निष्पाप जीव घेतले गेले, त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आणि त्यानंतर भारताच्या शूर सैनिकांनी सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग यांच्या नेतृत्वामध्ये पाकिस्तानमध्ये असलेल्या अतिरेक्यांच्या तळांवर जोरदार प्रतिहल्ला केला, ते उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी प्रयत्न त्यांनी केल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यासाठी. आणि नंतर पाकिस्तानकडून जो गोळीबार झाला, युद्ध स्वरूप जी परिस्थिती निर्माण झाली, त्या परिस्थितीमध्ये अनेक जवान आणि अनेक नागरिक यांचा बळी घेतला गेला. त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी भारताचा स्वाभिमान तिरंगा झेंड्याचा सन्मान करण्यासाठी आणि जे सैनिक आपल्या प्राणाची बाजी लावून देशासाठी लढतात त्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी आपण आज काँग्रेसच्या वतीने जिल्हा काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार ही जय हिंद तिरंगा रॅली काढण्यात आलेली आहे. राजीव गांधी अमर रहे, अमर रहे, राजीव गांधी अमर रहे, अमर रहे, शहीद जवान अमर रहे, अमर रहे, शहीद जवान अमर रहे, अमर रहे, भारत माता की जय, भारत माता की जय. एक साथ राष्ट्रीय सुरू शुरू कर.
तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की जय. जय जवान जय किसान.